रोज रोज सकाळी मुलांच्या डब्यासाठी काय बनवायचं हा एक प्रश्नच आहे. पण आज आपण जे बनवणार आहोत ना ते एकदम पौष्टिक, हेल्दी आणि मुलं इतकी मज्जेने खातील ना, डब्बासुद्धा माघारी येणार नाही. नेहमीच रव्याचा उपमा खाऊन कंटाळा येतो, तर आज रव्यापासूनच एक चांगला हेल्दी नाश्ता बनवूया. सुरुवातीला बटाट्याची भाजी बनवूया. त्यासाठी आपण कढईत तेल घेऊया.
तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात मी अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडून द्यायची चांगली. नंतर त्याच्यात जिरे घालूया. जिरे घातले की कडीपत्ता टाकायचा. कडीपत्ता टाकून झाला की ही लसूण अद्रकची पेस्ट आहे ती टाकूयात. लसूण अद्रकची पेस्ट टाकली की जरा असं हलवून घ्यायचं, म्हणजे फोडणी करपणार नाही आपली. लगेच आपण याच्यात हा एक चिरलेला कांदा घालूयात. कांदा उभा चिरायचा. आता कांदा जरा आपण गोल्डन होऊन देऊया. आता कांदा होतच आलेला आहे. आता त्याच्यात आहे ना अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा मीठ घालूया आणि एक चमचा धना पावडर घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण हे लहान मुलांच्या टिफिनसाठी, त्याच्यामुळे आपण मिरचीचा किंवा मिर्च पावडरचा वापर केलेला नाहीये. ह्याची चव अजून वाढवायसाठी आपण याच्यात मॅगी मसाला घालूया. मुलांना मॅगी मसाला खूप आवडतो म्हणून मॅगी मसाला घालूया, त्याची चव खूप छान आहे. आता याच्यात हा बटाटा घालून घेऊया. बटाटा हा मॅश केलेला आहे, मी आधीच मॅश करून ठेवला होता बटाटा. बटाटा उकडून मॅश करून ठेवला होता, तो बटाटा आपण ह्याच्यात घातलाय. आता आता ह्या बटाट्यात आपण वरून कोथिंबीर घालून घेऊया आणि सगळं व्यवस्थित छान परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, जास्त नाही वाढवायची. तर आपण हे लहान मुलांसाठी बनवतोय ना, म्हणून आपण इथं टॅमॅटो केचप टाकूया. एक चमचा टॅमॅटो केचप टाकायचं, त्याच्यामुळं अजून चव वाढेल त्याची, मुलांना खूप खायचं वाटेल. आणि सगळं व्यवस्थित छान परतून घ्यायचं.
आता भाजी झालेली आहे. आता भाजी आपण गार होऊन देऊया, पुढची तयारी करूया. आता मी गॅस बंद करते. बॅटर बनवण्यासाठी सुरुवातीला एक वाटी रवा घेऊया. जेवढा रवा आहे तेवढाच त्या वाटीने एक वाटी पाणी घालूया आपण. एक छोटी वाटी दही घेऊयात. एक चमचा जिरे घालूयात. त्याला टँगीपणा यायसाठी आपण त्याच्यात लिंबाचा रस घातलाय. अर्ध लिंबू घ्यायचं. हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. बॅटर झालेलं आहे, आता आपण भांड्यात काढून घेऊया. तर आपण चवीसाठी ह्याच्यात अर्धा चमचा मीठ घालूया आणि हा अर्धा चमचाच इनो आहे. हे सगळं व्यवस्थित आपण हलवून घेऊया. जास्त हलवायचं नाही, नाहीतर सगळे बबल्स असे मोडून जातात. आता पॅन गरम झालेला आहे, आपण असं थोडं तेल लावून घेऊया पॅनला. आता पॅनमध्ये आपण बॅटर टाकून घेऊया. कुणाकडं साचा असेल ना ते साच्याने केलं तरी चालतं, कारण कुणाच्याकडं चौकोनी ती असे साचे असते ती, तसं केलं तर चालतं, असं केलं तरी चालतं. आता याला आपण दोन मिनटं शिजून देऊयात. थोडं असं खालच्या आणि वरच्या साईडने शिजल्यासारखं वाटलं ना की टॅमॅटो केचप लावून घ्यायचं. लहान मुलांना टॅमॅटो केचप खूप आवडतं, म्हणून टॅमॅटो केचप आपण ह्याला पसरून असं सगळं लावून घेऊया. आता ही बटाट्याची भाजी मी ह्याला हाताने शेप दिलाय. आपण ही ह्याच्यावर अशी एका साईडला ठेवायची आणि हे असं याच्यावर दुमडून घ्यायचं व्यवस्थित. बाजू दे अजून.